नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथिंबीर आणि बटाट्याची वडी. तर हे बघा, मी आहे का ना बटाटा असंच सालने सोलून नाही काढलेला, असंच एकदम किसणीने किसून छान धुवून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली. तर त्यासाठी साहित्य बघा, मीठ घेतलेलं चवीनुसार, हळद पावडर घेतलेली, जिरा घेतलेला अर्धा चमचा आणि ओवा घेतलेला. आता हे मी हिरवी मिरची घेतलेली, तर ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि त्यातच थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेणार आहे. हे बघा, आता हे मी बारीक करून घेते. ते बघा, आता आपलं छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मी पाणी वगैरे नाही घातलं, असंच बा मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली. ते बघा, मी हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तर आता आपण हे कोथिंबीर पण छान धुवून घेतलेली आणि एक बटाटाचा किस तो पण आपण या कोथिंबीरीत घालून घेणार आहे. ते पण आपलं घालून झालेलं आहे. आणि यामध्ये मी हळद, चवीनुसार मीठ आणि ओवा, जिरे घेतलेले ते पण आपण यात घालून घेणार आहे. आणि हे वाटून घेतलेलं ते पण आपण त्यात घालून घेणार आहे. ते बघा, मस्त असं जाडसर जरा मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, हे जसं लागेल तसंच आपण थोडं थोडं घालून हे यातच घट्ट असा गळा गोळा बनवून घेणार आहे, कारण पाणी आपण घालणार नाही आहे. तर आता मी हे अर्धी वाटी घालून घेते. हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यात आपण हे राहिलेलं पण पीठ घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्याला अजून आपण पीठ घेणार आहे. पाणी मी अजिबात घातलेलं नाही आहे. आता परत मी अर्धी वाटी हे पीठ घालून घेतलंय. आता याचा आपण छान असा गोळा बनवून घेणार आहे.
ते बघा छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सैल पण नाही. बघा असं मिडियममध्ये घ्यायचं. आणि मी आता एक प्लेट घेतली, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपण या प्लेटमध्ये घालून घेणार आहे. सर्व पीठ आपण यात घालून घेऊया. आता आपलं हे सर्व पीठ घालून झालेलं आहे. आता मी कढईमध्ये पाणी पण गरम व्हायला ठेवलेलं आहे, तर तोपर्यंत आता आपण हे मी याच्यात थोडंसं वाटीत पाणी घेतलेलं आहे. हे पीठ हाताला चिपकतं ना म्हणून पाण्यात हात बुडवून आपण हे असं पसरून घेऊया. ते बघा छान असं आपलं हे पसरून झालेलं आहे. आता आपलं पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. त्यात आपण ही प्लेट ठेवून देणार आहे आणि मी त्यात हे कडं ठेवलेलं आहे, कारण हे प्लेट आपली पाण्यात बुडू नये म्हणून. आणि आता हे याच्यात ठेवून देणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवरच आपण हे चांगलं शिजून घेणार आहे. आता मी त्यावर झाकण ठेवते. आपले दहा मिनटं झालेले, आता आपण गॅस बंद करूया. ते बघा आपण असा हात लावून बघायचा, ते बघा आपल्या हाताला अजिबात चिपकत नाही. आता हे आपण बाहेर काढून घेणार आहे आणि थोडंसं थंड होऊन देणार आहे. आता थंड झालं का मग आपण याचे मस्त छान अशा वड्या पाडून घेऊया. ते बघा आता आपण हे छान असं थंड करून घेतलेलं आहे. आता मी हे उलटण्याच्या साहाय्याने असं एका पोळपाटावर काढून घेते. हे बघा किती छान निघालेलं आहे. आता मी तवा पण गरम व्हायला ठेवलेला आहे, तोपर्यंत मी याच्या वड्या बनवून घेते. ते बघा आपल्याला जसा वाटला तसा आपण आकार त्याला देऊ शकतो. हे बघा छान असे आपले कापून पण झालेले बघा, एकदम अशा मस्त झालेल्या आहे. आता आपला तवा पण छान असा गरम झालेला आहे. आपण त्यावर तेल घालून घेणार आहे थोडंसं आणि अशी एक एक करून त्यावर आपण घालून घेऊया.
हे बघा, आपण आता या सर्व वड्या यावर घालून घेतलेल्या आहे आणि मीडियम गॅसवर छान अशा आपण एकदम मस्त तळून घेणार आहोत. ते बघा, आपल्या एक साईडने छान अशा भाजलेल्या आहे. आता आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने अशा उलट्या करून देऊया, म्हणजे दोन्ही साईड छान अशा चांगल्या खरपूस भाजून निघते. हे बघा, आपले छान असे तळून झालेले आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आपले सर्व अशा तळून झालेले आहे. बघा किती छान आलेले आहे. अशाच तुम्ही बनवून बघा. याच्यात मी क-, कच्चाच बटाटा किसून घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली. तसे तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.